सूरज चांगला बोलला आतमध्ये तू, व्हेरी गुड. तू खूप चांगला खेळतोय आता, व्हेरी गुड. चांगला बोलला तू, चांगला बोलला.
धन्यवाद.
तुला कधी कसं असं वाटलं ना की तू कधी तुला कुठे काय करायचं तर तू मला पण विचार येऊन मी तुला सांगणार, ठीक आहे? एकदम असं भाऊसारखा सांगणार की हां सूरज असं असं कर म्हणून. कधी माझ्या अगेन्स्ट पण असलं ना तरी पण मी तुला सांगणार की हे चुकीचं आहे, हे खरं आहे म्हणून. कारण आज मला तू जो बोलला ना मला खूप आवडलं. तू चांगला खेळ खेळू राहिला, बेस्ट बेस्ट.
थंडी वाजते ना?
हो, बाहेर झालं.
त्यांनी जॅकेट नाही दिलं तुला?
काहीतरी असेल नवीन.
टी शर्टच
असं करतात बघ.
अरे पण माझा हक्क आहे.
ती पण कोणाची मुलगी आहे, ती पण मुलगी आहे कोणाची, त्याचं पण हक्क असंच ठेवा.
पण तिची आई काय?
धनंजय, अंकिता, फार हसू येतंय. मलाही सांगा जोक.
काय जोक नव्हता बिग बॉस.
मी सांगू का आपल्या मनात काय होतं? जाऊ द्या.
काय काय पाहिजे तुला?
ते ना घरात काल किती फाटली होती ना ती दिसली मला. धनंजय सरला सांगत होती मी नॉमिनेटेड आहे, मी नॉमिनेटेड आहे. आणि बोलते काय, मला भीती नाही वाटत तुझ्या नॉमिनेशनची, मला भीती नाही वाटत. इतकी फटीचर आहे ना खरं. बिग बॉस काय यांचं एक वेगळं रूप काल मी पाहिलं नॉमिनेट झाल्यावर. माझ्या समोर मी मागे बसली आहे, ते धनंजय सरला बोलते मी एवढंच सांगते मी नॉमिनेटेड आहे, मी एवढंच सांगते मी नॉमिनेटेड आहे, कारण की मी आहे ना उभी म्हणून फाटली यायची नॉमिनेशन मध्ये मी आणि अभिजीत. हो ये ना इथे उभी राहा. हो उभी राहा, बोल काय.
यांनी यूज केला एक अंड्याचा हे आणि एक दुसरा तवा, ते फोडणीचा भात करण्यासाठी, ठीक आहे. आणि एक ते अभिजीतची राईस ठेवली होती ते कटोरा आहे. आणि हां फ्रीजमधून.
ए तुम्ही भात कुठला घेतला रे?
काय मला माहित नव्हतं तुमचं, तुम्हाला बनवून देते मी आमच्यातलं, चालेल मला, मला काही प्रॉब्लेम नाहीये.
ते राईस कशाला घेतला तुम्ही?
तुला एक वाटी पाहिजे तर देतो ना माझ्या.
बनवून देतो ना. आता मला माहित नव्हतं की भात तुमचा आहे म्हणून मी तुला देते म्हणून आमच्यातला. तुला हवाय का?
अरे पण मी पण माझा भाऊ.
तुला जेव्हा हवाय सांग, मी देईल तुला बनवून आमच्यातला. त्यात मला प्रॉब्लेम काही नाही जेवणात वाटायचं. भात बनवायला आमच्या जीवावर येत नाही, पण सांगायला तुमच्या जीवावर येत आहे ते.